जय जिजाऊ, जय शिवराय. मत माझं, प्रतिक्रिया तुमची यामध्ये आपलं सहर्ष स्वागत. मित्रांनो, सध्या नगरपालिका आणि महानगरपालिका ह्या निवडणुका सद्यस्थितीत नाहीत, त्याला थोडा वेळ बाकी आहे. पण नगरपरिषद आणि नगरपंचायतीच्या निवडणुकांचा जो धुरळा उडत आहे त्यानिमित्तानं प्रचाराचा जो धुराळा उडायचा आहे तो राज्यभर उडताना दिसत आहे. तरी देखील विरोधी पक्ष राज्यभर प्रचाराचा धुरळा उठवताना दिसत नाही आहे. हे चित्र का? विरोधी पक्षाची ताकद कमी पडते का? विरोधी पक्ष या निवडणुकीत दिसत का नाही? असे अनेक प्रश्न माणसाच्या मनाला छेदून गेल्याशिवाय राहत नाहीत. आणि त्यातले त्यात राजकारणाचा डबल रोल आणि लंका दहनामध्ये अडकलेली महायुती हे काय आहे या विषयावर मी आज आपल्याशी हितगुज करणार आहे. तेव्हा हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. सांगायचा मुद्दा की सध्या महाराष्ट्र राज्यामध्ये नगरपरिषदा आणि नगरपंचायतीच्या निवडणुका आहेत. त्या निवडणुकीच्या निमित्तानं जो प्रचाराचा धुरळा महाविकास आघाडी आणि महायुती यांच्यामध्ये उडायला हवा होता तो उडताना दिसत नाही आहे. कारण विरोधी पक्ष असून नसल्यासारखा. ठाकरे मुंबईत अडकले तर बाकी इतर विरोधी पक्षाचे कुठलेही नेते राज्यभर फिरताना दिसत नाहीत. केवळ एक हर्षवर्धन हर्षवर्धन सपकाळ जर सोडले तर विरोधी पक्षाच्या कुठल्याही नेत्याचा प्रचार आजतागायत दिसत नाही. तर जे कोणी नेते असतील ते आपापला जिल्हा, आपापला तालुका आपल्याच ताब्यात कसा राहील या चिंतेने ग्रासलेले आहेत. आणि त्यातले त्यात विधानसभेच्या पराभवानंतर महाविकास आघाडीची मानसिकता रसातळाला गेली का? महाविकास आघाडीमध्ये काही आशेचा किरण शिल्लक राहिला नाही का? की महाविकास आघाडी या रणधुमाळीपासून का दूर राहते? का बिहार निवडणुकीच्या निकालानंतर यांच्यामध्ये एवढी निराशा पसरली की त्यांना हाही निकाल ठरवून ठेवल्यासारखा ग्राह्य वाटतो? असे अनेकविध प्रश्न माणसाच्या मनाला छेदून जातात.
तर या उलट भारतीय जनता पक्षाचे मोठे मोठे आठ दहा नेते राज्यभर प्रचाराची राळ उठवत आहेत, करू नये तेवढा प्रचार करत आहेत, जणू काही विधानसभेची निवडणूक आहे आणि त्या अनुषंगानं हा प्रचार करावा अशी भारतीय जनता पक्षाची रणनीती आहे. बूथ लेवल ते मुख्यमंत्री इथपर्यंत भाजपच्या प्रचाराचा धुरळा उडत आहे. तर विरोधामध्ये केवळ काँग्रेसचे हर्ष हर्षवर्धन सपकाळ राज्यभर फिरतात. आणि दुसरी गोष्ट, महायुतीतील तीन पक्ष एकमेकाविरुद्ध, जे एकमेकावर अखंड दररोज प्रेमाचे गोडवे गातात, आमची महायुती अभेद्य आहे, आमच्यामध्ये कलगीतुरा नाही आहे, आमच्यामध्ये भांडणं नाही आहेत, आम्ही सर्व सर्वानुमते एका जा एका ठिकाणी बसून निर्णय घेतो म्हणणारेच महायुतीतले तिन्ही पक्ष एकमेकाविरोधात भयानक कटुता येईल या प्रकारचा प्रचार करत आहेत. आणि जसं नवरा बायकोचं भांडण होतं, पती पत्नीचं भांडण होतं, त्यासारखं डबल रोलची भूमिका शे वठवत आहेत. डबल रोलचे पिक्चर आपण पाहिले, कधी फ्लॉप झाले कधी हिट झाले. तर आता राजकारणातही डबल रोलचा पिक्चर किंवा ट्रेलर आपल्याला आज पाहायला मिळतोय. कदाचित हा डबल रोल हिट होईल किंवा फ्लॉप होईल, ते येणारा काळ ठरवेल. पण या वेळचा ट्रेलर मात्र वेगळा आहे, कारण आपापसामध्येच लढा आणि मोठे व्हा हा जणू कान मंत्र आहे. आणि महायुतीचा फॉर्म्युलाच नवा आहे. एकीकडे प्रेमाचे गोडवे गायचे आणि दुसरीकडे भांडणासारखी कटुता दाखवायची. तेव्हा प्रेम आणि भांडण हे दोन्ही जणू काही एका फ्रेममध्ये, एका चौकटीमध्ये बसविल्यासारखं आज तरी दिसते. तेव्हा मतदार गोंधळला आहे की मतदान करायचं कुणाला, यांचं सख्य आहे की यांचं भांडण आहे, हे मतदाराला कळायला मार्ग उरलेला नाही. मतदार राजा संभ्रमात आहे की एकीकडे एकनाथ शिंदे, अजितदादा पवार, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणतात आमची महायुती अभेद्य आहे, आम्ही समन्वयानं निर्णय घेतो, आम्ही विकासाची आमची दिशा आहे, आणि दुसरीकडं हेच एकमेकावर चिखलफेक करतायत.
एकनाथ शिंदेचे आमदार निलेश राणे यांनी तर भाजपची पैशाचा व्हिडिओ समोर आणला आणि राणे कुटुंबातच निलेश राणे विरुद्ध नितेश राणे असा कलगी तुरा रंगला आणि या कुटुंबामध्ये जुंपली. दुसरी गोष्ट, देवेंद्र फडणवीस आणि एकनाथ शिंदे यांचा लंका दहनाचा जो संघर्ष आहे त्यामध्येही एकमेकावर कुणी म्हणते आम्ही यांची लंका जाळू, तर तिकडं फडणवीस म्हणतात आम्ही रामराज्यात राहतो, रावणाच्या नाही, आम्ही रामभक्त आहोत, आमचा नारा जय श्रीरामाचा आहे, तेव्हा आम्हीच रावणाची लंका पुरती जाळून टाकू, हे येत्या दोन डिसेंबरला तुम्हाला दिसेल. या संघर्षाचं मूळ जरी रामायण असलं किंवा याला संदर्भ जरी रामायणाचा असला तरी भविष्यात जर महाभारत घडलं तर, कारण महाभारताचं मूळ हे रामायणाशी सुसंगत आहे. जर मूळ रामायणापासून सुरू झाला असेल तर शेवट महाभारतात होईल. आज जरी जवळचे गोड वाटत असले तरी आणि त्या त्यावेळेस दूरची माणसाला पर्वा नसते, पण रामायणातून जर महाभारत घडलं तर काय होणार? आणि या नेत्यांचा, या राजकारण्यांचा डबल रोल जनतेने कुठल्या दृष्टीनं पाहावा हे तुम्हीच सांगा. आणि तुम्हाला या व्हिडिओबद्दल काय वाटते ते कमेंट करून नक्की सांगा. तोपर्यंत थांबतो. जय जिजाऊ.